आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. शहरात आणि कोयना वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाने उसंत घेतली आहे आणि त्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी स्थिरावली आहे. आज रात्रीपासून ती कमी होईल अशी आशा आहे. मंगळवारी रात्रीपासून बुधवारी दिवसभरात पाण्याची पातळी 10 ते 12 फुटांनी वाढली. शहरातील Suryavanshi plot, Inamdar plot, Dattanagar, Kakanagar परिसरातील 60हून अधिक घरात पुराचे पाणी शिरले आहे. नदी काठावरील मंदिरे पाण्याखाली गेली असून सांगलीतील अमरधाम स्मशानभूमी आणि सांगलीवाडीच्या स्मशानभूमीत पाणी आले आहे. कर्नाळ चौकी ते शिवशंभो चौक रस्ताही पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद करण्यात आली. पुराचा धोका वाढल्याने नागरिकांच्या स्थलांतरणासाठी महापालिकेने यंत्रणा कार्यान्वित केली. शहराचा महापुराचा धोका टळला आहे. पावसाचा जोर दिवसभरात कमी झाला. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आल्याने कृष्णा नदीची पाणी पातळी स्थिरावली आहे. सांगली कर्नाळ रस्ता सकाळीच पाण्याखाली गेला, त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. नदी काठावरील स्वामी समर्थ मंदिर, कृष्णामाई मंदिरासह अनेक मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. अमरधाम स्मशानभूमीतही पाणी शिरल्याने महापालिकेने कुपवाड येथे अंत्यविधीची व्यवस्था केली. सांगलीवाडीची स्मशानभूमीही पाण्याखाली गेली आहे. पुराचा संभाव्य धोका ओळखून महापालिकेने सकाळपासून नागरिकांना स्थलांतर करण्याच्या सूचना केल्या. आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, निलेश देशमुख यांनी Magarmachh colony, Suryavanshi plot, Inamdar plot, Karnal Chowk परिसराला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने Suryavanshi plot, Inamdar plot, Dattanagar परिसरात पुराचे पाणी शिरले. या परिसरातील 113 कुटुंबातील 56 नागरिकांना महापालिकेने सुरक्षित स्थळी हलविले. काही कुटुंबांनी महापालिकेच्या निवारा केंद्रात आसरा घेतला तर काहींनी नातेवाईकांकडे जाणे पसंत केले. दिवसभर पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांची गाठोडे बांधण्यासाठी धावपळ उडाली होती. सूर्यवंशी प्लॉटमधील 26 कुटुंबातील 140 जणांना रात्री स्थलांतरित करण्यात आले. आरवाडे पार्कमधील 26 कुटुंबातील 138, कर्नाळ रोड पटवर्धन कॉलनी 50 कुटुंबातील 244, जामवडे कर्नाळ रोड, शिवशंभो चौक, दत्तनगर परिसरातील 11 कुटुंबातील 42 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. यातील 102 कुटुंबातील 522 नागरिकांनी नातेवाईकांकडे आसरा घेतला तर 22 कुटुंबातील 93 जण महापालिकेच्या निवारा केंद्रात त्यांना स्थलांतरित करण्यात आले आहे.
गेले 2 ते 3 दिवसापासून कृष्णा आणि वारणा पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. सध्या आपण आहोत आता दत्तनगर या ठिकाणी पटवर्धन कॉलनीमध्ये 3 ते 4 फूट आता नागरिकांच्या घरामध्ये आता पाणी शिरलेले आहे. आपण आता अनेक वस्तीमध्ये सूर्यवंशी प्लॉट, आरवाडे पार्क तसेच जामवाडी आणि दत्तनगर येथील अनेक सकल भागामध्ये आता पाणी साचून राहिलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना सुद्धा आता सुरक्षित स्थळी आता स्थलांतर करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत काही नागरिक, आपण पाहू शकतोय, त्यांची मतं आपण जाणून घेऊया. आता काय त्यांची या ठिकाणी समस्या आहेत.
काय तुम्हाला या ठिकाणी आता समस्या आहेत किंवा काय?
काय 2 दिवस झालं पाणी आहे, काय इकडं कोणा हे नाही, फिरकत नाहीत कोण, काय नाही चालू आहे.
तुम्हाला प्रशासन काय आव्हान केलेलं आहे की तुम्ही की
सांगितले आम्हाला 2 दिवस झालं हा हे जावा म्हणून, पण कुठं जायचं आम्हाला हे आहे ना.
खरं संध्याकाळी अचानक सांगितल्यामुळं काय करणार आम्ही तर?
हां.
मग आता प्रशासनाने तुम्हाला सूचना केलेल्या आहेत की स्थलांतर व्हा, पाणी वाढण्याची शक्यता होऊ शकते.
संध्याकाळी अचानक सांगितल्यावर फक्त आल्यात, फक्त गाडी वगैरे काय आम्हाला नाही.
गाडी काय दिलं नाही प्रशासन.
ज्याची नाही ज्याची गाडी बिडी आहे त्यांनी गेलीत. खरं गोरगरिबांना काय करायचं? पैसे कुठून आणायचं सांगा की अचानक हे झाल्यावर
पाणी आता सध्या वाढणारच आहे, पण
आता वाढणारच आहे, मग अचानक आम्ही कुठं जायचं?
महापालिका प्रशासनाने तुमची निवारा केंद्राची व्यवस्था केलेली आहे.
निवार केंद्र झाले हो खरं, आता गाडी बिडी कोण भाडं बिडं किती आता डबल घ्यायलाच भाडं, आम्ही जायचं कुठं नेमकं?
ठीक आहे, आणि आपल्या महिलांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
त्यांचं काय ऐका की
दरवर्षी हीच प्रॉब्लेम असते. पाणी येते, कोण आम्हाला इथं सोय करायला येत नाही. निवडणुका चालू झाल्या की म्हणजे सगळे येतात बघा, जे सगळे गल्लीतले लोक असतात सगळ्याकडे येतात.
अगं तू आलं.
फक्त आम्हाला काही अडचण आली तर कोणी येत नाही इथं. फक्त आम्हाला आव्हान देऊन जातात, पाणी येणार आहे, तुम्ही खोली करा, मोकळी करा. पण आम्ही नेमकं जाणार कुठं? आमची सोय व्हायला पाहिजे ना. आमचे पण लोटे बारके मुले असतात, म्हातारे लोक असतात.
तर महापालिका प्रशासनाने तुमची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला स्थलांतर होण्यासाठी आव्हानसुद्धा केलेलं आहे, सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. मग त्याचं तुम्ही अजूनसुद्धा काय पालन केले किंवा ह्या ठिकाणावरून
हो, गेल्या वर्षी आम्ही 2 वर्ष गेलो होतो, पण यावर्षी नाही गेलो. कारण गेल्या वर्षी आम्हाला रात्री लय वेळानं जेवण मिळायचं, दुपारी पण वेळानं मिळायचं, त्यामुळे आम्ही नाही यावेळेस गेलो.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी सध्या काय परिस्थिती आहे?
काय आता आम्ही सकाळपासून बाहेर निघालोय, पसारा आमचा सगळा घरातच आहे. आम्ही काय करणार?
ठीक आहे, सध्या आपण होतो आता दत्तनगर पटवर्धन कॉलनीमध्ये. नागरिकांच्या अनेक समस्यासुद्धा या ठिकाणी आहेत अशा नागरिक सांगत आहेत. आता ह्यापुढे महापालिका प्रशासनाने अजून यांची सोय करावी अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे. Deepak Kamble, C news, Sangli.